हॅलो.
हॅलो.
हं.
हा सर नमस्कार, बबनराव खेडकर बोलतो पाथर्डीवरून.
बोला.
अं, काय नाही, तुम्हाला एक निमंत्रण द्यायचं होतं. आपल्या इथं मोठा कार्यक्रम आहे.
कसला?
अं, सप्ताह असतो सर चौदा दिवसाचा.
बर.
तर ते आपले चांडाळ चौकडीचा कार्यक्रम नसतो का, तर ते लोक येणार आहेत, म्हणजे मग आपण ठेवलेला आहे तो कार्यक्रम.
हो. बर.
तर तुम्ही आलं तर बरं होईल.
मग मी काय करणार तिथे येऊन का बातमीसाठी?
नाही, बातमी पण आपली भेट होईल, तुम्हाला आमचा परिचय. आता तुम्हाला तर तुमच्या बीडमध्ये आलं तर आम्हाला भेव वाटतंय.
<laughs> भ्यायचं काय, आम्ही राहत नाही का बीडला?
आता पण काय बाबा, ते आम्ही तर सारखं गुंगून गेलो सर, गुंगून.
काय असते?
सगळे सगळे तेच बातम्या, तेच बातम्या.
नाही, प्रत्येक जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा घटना घडतात, बीडमध्ये घडतात असं नाही. पण काय आहे, सगळ्या गोष्टी अ, प्र- लोकप्रतिनिधींनी बी सांभाळल्या पाहिजेत, जनतेने सांभाळल्या पाहिजेत, सत्ताधारी लोकांनी सांभाळल्या पाहिजेत.
हा.
आता माध्यमाला काय असतं, मत मतदारसंघामध्ये बऱ्याचशा गोष्टी घडतात, पण सगळ्या त्या दाखवायच्या अं, ठरल्या तर ते टी आर पीच्या विषयाने दाखवतात लोक.
हा ना सर. अहो सर, आता मी वंजारी आहे, म- खेडकर म्हणून तुमच्या लक्षात आलं असेल.
हम्म. हो हो हो.
मग मी आरोपी आहे का सर?
<laughs> नाही ना, नाही.
माझी जात आरोपी आहे का सर?
नाही नाही नाही.
अहो मी आतापर्यंत तुम्हाला सर बस पस्तीस वेळा रक्तदान केलं. समाजकार्य एवढं म्हणजे कोणीही अडी अडचणीत असो, म्हातारा असो, लहान लेकरू असो, शाळेतला असो, प्रत्येकाला मदत करतोय ना सर आम्ही.
खरंय. बिलकुल करायला पाहिजे, खरंय.
पण मग आम्हाला पण आरोपी.
नाही नाही नाही, तसं करताच येत नाही ना.
अहो बघा ना तुम्ही.
काही समाज ऐका, काय आहे, ठराविक काही लोक, दोन चार लोक चमकोगिरी करण्यासाठी करतात एकमेकांना. आता ते कुठलाही एखादा सुज्ञ माणूस असं थोडीच म्हणतो की नाही नाही ते अं, सगळा समाज दोषी आहे एकामुळं, आणि तसं होत नसतंय.
मग आम्हाला तेच म्हणायचं सर, तो आम्ही डायरेक्ट आमची जातच आरोपी करून टाकली बाबा तुम्ही.
नाही नाही नाही, आम्ही त्याच्यावर अ, अनेक वेळा बोललोय. आरोपी आरोपी असतो आणि त्या जातीचा त्याचा काही संबंध नाही.
हा.
खरं तर आरोपीला जातच नसते मुळात.
अहो त्यांनी काय आमचा ठेका घेतला का चार लोकांनी, गावगुंडांनी?
नाही ना, नाही ना, ते तुमचे मालक थोडीच आहेत ते, ते त्यांच्या पद्धतीने वागतात ते.
अहो मग उद्या तर मग आम्ही आमच्या मुलाचं नाव शिवाजी ठेवायचं नाही का? आमच्या नाव मुलाचं नाव संभाजी ठेवायचं नाही का? आमच्या मुलाचं नाव तुकाराम ठेवायचं नाही का?
खरंय खरंय, अगदी खरंय.
अहो, कव का त्यांच्या लोकांनी मग आमच्या भगवान बाबाचं ठेवायचं नाही का? वामन नाव मुलाचं ठेवायचं नाही का?
जी जी जी, खरंय.
म्हणजे एवढी दरी निर्माण झाली सर की भयान असं अंगोशार येते बाबा आमच्या तर.
नाही, ते खरं आहे तुमचं, अत्यंत खरं आहे. तुम्ही जरी इथं राहत नसला तरी तुम्ही सगळी परिस्थिती जाणून आहात आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे बघा. सामाजिक लोकांनी पुढे येऊन ह्या सगळ्या गोष्टी जरा थोड्याशा एकोप्याच्या केल्या तर बरं राहील. नाही तर आम्हाला काय, अगोदरच आम्ही दुष्काळात असतो, अं, महागाई आमच्या बाजूला पुजलेली आहे.
हम्म.
ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला फार भेडसावतील पुन्हा नंतर भविष्यात.
हा, मग
आमची भावी पिढी, जे भविष्यातले लेकरं-बिकरं असतील त्यांचं काय?
नाही, ह्या लोकांनी ना फार जातीत लई मोठी तरी सर. आता माझं पन्नास वय होऊन गेलं, आतापर्यंत ह्या दोन वर्षातच मी म्हणजे असं वंजारीने मराठा वाद बघतो बाबा.
जी. खरंय, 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 खरंय. खचून गेलो माणूस.
अगदी असं पाकिस्तान भारत झालं की काय आमचं मामात असं व्हायला लागलं.
खरं आहे ना, बिलकुल खरं आहे ते.
ते बाबा, हे लोकांनी गावगुंड काहीतरी करतात. बरं, नेते बी लगेच आपण आपली जात वाढायला बघतात. हे
नाही, आता त्यांना काय असतंय, नेत्यांना आपल्या त्याच्याशिवाय आधारच नसतो ना. आता कुठेतरी आपलं पाठीशी घालायचं म्हणजे थोडंफार पॉलिटिकली अ, थोडंसं अं, वजन दाखवण्यासाठी आपलं करायचं. आता समर्थकांना बी काही अ, पर्याय नसतो. नेत्याच्या मागे उभं राहावं लागतं.
आता माझ्या तर पीएम रिपोर्ट तर मला म्हणजे प्रत्यक्षात नाही पण थोडा वाचवण्यासारखं वाटतं की बुवा संतोष देशमुखला तर न्याय मिळाला पाहिजे बुवा. ते संतोष देशमुख मेलेला नाही, त्यांच्या आईवडिलाचं लेकरू मेलेलं नाही, ते आमचं पण लेकरू आहे, ते आमचा भाऊ आहे.
हो. बरोबर. जी. खरंय, खरंय, खरंय.
आणि प्रत्येकाचं एक उमदा तरुण सरपंच गेलाय, हे सगळ्यात मोठी शोकांतिका आहे.
जी. बिलकुल खरं आहे ते.
आणि त्याच्या जे गुन्हेगार असतील त्याला फाशी नाही, त्याच्यापेक्षा काय असेल ती व्हावा.
वेगळी कडक शिक्षा, बरोबर आहे. खरं आहे, अगदी खरं आहे.
हा, ते कोणीही असो, पण विषय सर असा येतो की बा ह्यांचे जे राजकारण उठवलं ना, व संतोष देशमुखचे डोळे जाळले, संतोष देशमुखचं गुप्तांग कापलं, पण मा पीएम रिपोर्ट मध्ये मला असं कळलं की बा डोळे जाळले नाहीत आणि गुप्तांगाला काही असं नाही.
बिलकुल खरं आहे. हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे हा मराठा समाज पेटून उठला पाहिजे, हे भाषण करत्याचं काम आहे.
हां ना, ती मा एका-एका माणसा-माणसात माणूस राहिला नाही पाहिजे, ही सगळी प्रक्रिया.
हा, म्हणजे हे दुर्दैव आहे आपलं.
खरं आहे ना.
मी तर म्हणतो जेवढे वंजारी होते ना त्या परिसरात तेवढे लोक येतात ना, येईन वंजाऱ्याच्या लोकांनी येणाऱ्या पाहुण्याला जेव घालायला पाहिजे होतं आणि स्वागतच करायला पाहिजे होतं त्यांचं.
हं. बिलकुल खरं आहे. बिलकुल खरं आहे. हो.
पण हे आप तुम्ही आमच्यात काहीच नाही हो, पण आपले नेते हे जे चार टकूचे आहेत, यांनी जे ठेके घेतले जसे असे ते आपल्याला आपल्या दुरी निर्माण करायला प्रयत्न आहे.
बिलकुल खरं आहे. हो, दरी निर्माण करते त्यांच्या फायद्यासाठी. त्यांना तिकडं मेजॉरिटी हवी असते. त्यांना तिकडं अ, लोक आश्रय हवा असतो.
हा हा मग
त्याच्यामुळे उगाच लोकांच्या, सामान्य लोकांचा, शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा बळी चालला ना काय.
आता काय झालं, माझ्या गावापासून एक दहा वीस किलोमीटरवर अं, मोहरी म्हणून गाव आहे.
हो.
ते आठ दहा वर्षाची घटना आहे, तेव्हा मी सरपंच होतो.
हं, हं.
अहो, तिथे एका मुलीवर खरोखर अत्याचार झाला बा.
हं, हं.
तर मी गेलो बाबा तिथं वीस हजार रुपयाचं त्यांना मदत केली.
जी.
आता ते आपले बी लेकरूच आहे ना.
खरं आहे.
माझे आम- आम्हाला एवढी तळतळ वाटते आणि काय बाबा हे लो जातीचं वाद उभा केलं भूत, काही कळत नाही आम्हाला.
नाही, नाही, त्याच्यामुळे फार नुकसान झालं बघा समाजाचं.
अहो मी तर म्हणतो उद्या आमच्या समज माझं दुकान आहे, मी जर माझं नाव टाकावं की नाही दुकानावर, म्हणजे कोणी येणार की नाही असं झालंय ना.
हो ना, हे अत्यंत अडचण झाली बघा ही आणि सगळ्या समाजातल्या व्यावसायिकाची अडचण आहे बरं का ही.
आहे ना, मग तेच ना.
आणि त्याचा व्यवसायाला सुद्धा फार मोठा फटका आहे साहेब.
आहे ना, आहे ना, आहे.
कुठेतरी एखाद्या गावामध्ये एकच दुकान असतं आणि तिथं मेजॉरिटी कमी असणार आहे किंवा मग उद्या काय करायचं त्या दुकानदाराचं?
हा उद्या समज
हो ठीक आहे ना, तुमचाही वेळ वा वायाला चालला ना. तुम्हाला जरा थोडंसं लांब जावं लागेल त्या दुकानात न जाण्यापेक्षा.
मग
ग्राहकालाही तर अडचण होणार आहे आणि दुकानदाराला अडचणच होणार आहे ना.
होणार आहे ना.
या गोष्टी आम्ही समजून घेतल्या पाहिजे हो. कुठेतरी घटनेवर घटने घडत चालल्यात. पाठीमागं ती एक आंदोलनाचा विषय होता. पुन्हा नंतर तो संपला की हा दुर्दैवानं पुढे आला.
हा मला तर फक्त एकच विनंती आहे सर तुम्हाला, तुम्ही आवाज उठवा बरं जरा.
हं. नाही आपण बिलकुल खरं आहे, बिलकुल खरं आहे.
तुम आम्ही तुम्ही एक आहेत एवढाच आवाज उठवा तुम्ही.
तसं करायचं आहे आपल्याला हे आणि कुठेतरी सगळ्या लोकांना पुढे येऊ येण्याची गरज आहे.
हा
सामान्य लोकांनी पुढे येणं गरज आहे. नेत्यांना ह्यांचे ह्यांचे भांडणं करू द्या नेत्यांना.
हा तुम्ही आमच्या सारख्याच्या मुलाखती घ्या, आमच्या सारख्याच्या म्हणजे हे पुढारी सोडूनच द्या.
नाही, नाही, बिलकुल. नेत्यांनी त्यांचे त्यांचं करू द्या राजकारण. त्यांचं त्यांना त्यांना लख लाभ आहे.
हा
ते कोणाला सत्तेत राहायचं असेल नसेल, कोणाला कोणी मंत्रिपद पाहिजे असेल नसेल. पण इथं आपण थोडंफार सामान्य लोकांनी पुढे येऊन जरा हे थोडं दरी मिटवण्याचं काम केलं पाहिजे आपण.
हम्म बर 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 तेवढं करा भाऊ, आमचे हात जोडून तुम्हाला विनंती आहे.
नक्की, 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 नक्की.
आणि या ना सर एकदा.
नाही येणार आहे ना, मी तिकडे येणार आहे.
अहो एकदा पाथर्डीला येऊन गेले तुमची नंतर मी मुलाखत म्हणजे त- लोकसभे.
पाथर्डीला बऱ्याच वेळा आलो मी अ, इलेक्शनच्या पिरियडमध्ये सुद्धा आलो.
हा ना, मला कॉलच नाही झाला सर तुमचा, मी तिथं पाथर्डीत आलो असतो ना.
हं. नाही आता ते मी जरा गडबडीत असल्यामुळे मला बरेचसे फोन आले तिथले डॉक्टर मित्र आहेत माझे. दोन-तीन जणांचे मला फोन आल्यावर सर तुमचेच आहेत ते आपले काय नाव आहे त्यांचं अ, काय घुले काहीतरी नाव आहे त्यांचं.
हा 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 अच्छा.
हां, तर ते आणि ते काय नाव आपलं गोकुळ भाऊ ते माझे मित्र आहेत ना.
गोकुळ गोकुळ तेवढं मग आता आम्ही फ्रेंडच आहेत ना दोघं, लय खास मित्र आहेत.
हां, गोकुळ भाऊंचा मित्र डॉक्टर आहेत पुन्हा ते काहीतरी नाव आहे त्या डॉक्टरचं.
हा तुम्ही बरेचसे मुलाखती घेतल्या स्टँडवर, मी मला नंतर मोबाईलवर पाहायला मिळालं आणि आपला एवढ्यात फोनच नाही झाला सर.
हां. हां, हां, हां.
मी तुम्हाला फोनच नाही झाला, म्हणजे मीच नाही केला तुम्हाला, जवळपास वर्ष झालं.
हो, ते काय काम नसल्यामुळे आणि काय जरा इलेक्शनच संपलं.
हम्म हम्म हम्म.
हां.
आणि मी फोन का नाही करत सर, काय बा तुम्ही बिझी असतात, आम्हाला काही काम नसतात, त्यामुळे तुमचा वेळ वायाला जाऊ नये म्हणून
हं. <laughs> हं.
एकदा जेवायला या. आणि जल जल ना तर आज सप्ताह भरायला बरं का, तेवीस ला समाप्ती, सगळ्यात मोठा सप्ताह असतो आमचा चौदा दिवसाचा.
बरं, बरं. जी.
मग खंडोबाबा, भगवान बाबा, वामन भाऊ हे पुण्यतिथी एकत्र घेतो.
हं.
मग मध्ये जे येतात ना बाबा दळूजी मळूजी, म्हणजे प्रत्येक समाजाचे संत होऊन गेलेत ना, चौदा दिवसात ह्या सगळ्या लोकांच्या पुण्यतिथ्या घ्यायच्या आणि दोन टाइम जेवण प्रत्येक गाव, म्हणजे अख्ख्या गावाला जेवण असतं दोन टाइम.
हं, हं, हं. हो, हो. बरं, बरं, बरं. सगळे लोकं येतात का तिथं सगळे जाती धर्माचे लोक?
अहो ते आमच्याकडे नाही तुम्हाला, आमच्या इथं म्हणजे तीन चार हजार माणूस जेवायला असतं दर दिवस.
बरं, हे चालू असणाऱ्या त्या पिढीमध्ये एक दोन वेळेस येऊन जातो मी तिकडं. मी तुम्हाला फोन करेल.
हो हो या बरं. आणि ते चंडाळ चौकडीचा कार्यक्रम नाही विष्णू महाराज, आपलं ते भारत महाराज शिंदे
हं, बरं, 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 बरं.
आणि त्यांचा कार्यक्रम ठेवला अठरा तारखेला. तुम्ही ज्याला ऍडजस्ट या.
अ, बरं चालतंय. मला ते एक एकदा कार्यक्रम पत्रिका असेल तर पाठवा.
मग थोड्या वेळाने तुमच्या व्हॉट्सअपला टाकू का?
हो, चालतंय, चालतंय पाठवा.
हो ओके.
येस.
बाकी काय चाललं सर?
काही नाही बस ठीक. आता हेच तुम्ही म्हणता ते आपल्याकडे जबाबदारी समजा.
हा हो नक्की आमची तुम्हावरच अपेक्षा आहे भाऊ.
सामाजिक अ, हां ना, हां ना. एक अ, सामाब साम सामाजिक भान म्हणून जबाबदारी म्हणून ते पुढं करायचं आपल्याला.
आम्ही हो, आणि आमची एवढी दरी निर्माण जी निर्माण झाली मराठा वंजारी, एवढी बुजवायचं आणि याचं ब्रिज बनवायचं म्हणजे पूल तयार करा असं तुमच्याच हातात आहे.
हं. हं. बिलकुल, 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 बिलकुल.
उद्या मी मराठ्याच्या मुलीच्या लग्नाला मी मामा आहे ह्या भावनेनेच गेलो पाहिजे.
असं ना?
आणि माझ्या मुलीचं ल लेकराचं लग्न आहे, मराठा बांधव मी त्या मुलाचा मामा आहे, मुलीचा मामा आहे, ह्या भावनेनेच मी एकूणाराच्या लग्नाला, एकूणाराच्या दुकानात, एकूणाराच्या सुखा दुःखात सामील झालो पाहिजे.
बिलकुल, बिलकुल. बिलकुल. बिलकुल, बिलकुल. हे पुन्हा एकदा नव्यानं अ, कुटुंब उभं राहिलं पाहिजे तमाम महाराष्ट्रात.
अगदी अगदी. अहो आम्हाला त्यांची गरज आहे, दर दिवस गरज आहे, आणि त्यांना आमची गरज आहे ना.
बिलकुल गरज आहे. बिलकुल गरज आहे साहेब. सगळीच गरज आहे.
हो.
एकमेकांच्या प्रत्येक क्षणाक्षणाला गरज आहे माणसाची.
कोणतीही जात किंवा कोणताही धर्म कधीच चुकीचा किंवा सरसकट चुकीचा आणि गुन्हेगार असू शकत नाही. एखाद्या जातीतील चार दोन नासलेल्या टोळक्यांमुळे सगळ्या जातीला किंवा सगळ्या धर्माला दोषी ठरणं हे खरंच फार दुर्दैवी आणि चुकीचं आहे. ही कॉल रेकॉर्डिंग ऐकल्यानंतर आपल्या मनात काय विचार आले, या आपल्या मनातील भावना, आपल्या मनातील प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.